उपांत्य फेरी जय बजरंग वासिंद विजय काल्हेर.
एक महत्वाचा सन्मान, हा पुस्तकाचं एक अनावरण. मी मगासपासून सांगतोय की आपल्या कल्याण डोंबिवलीमध्ये आहे. अटलजींनी आपल्या राम जन्मभूमीसाठी केलेला संपूर्ण प्रवास त्यांच्याच शब्दात सांगायचं झालं तो देहपर्यंत येऊन पोहोचलेली आहे. आणि अशा ह्या देशामध्ये राम मंदिर एका बाजूला उभं होत आहे, दुसऱ्या बाजूला महिलांना आहेत आणि त्याचं हे प्रत्युत्तर आपण पाहतोय, रिझल्ट आपण पाहतोय. आणि असंच ॲडव्होकेट राखी बरोट यांनी लिहिलेलं यांच्या शुभ हस्ते त्याच समावेत आदरणीय गणपत शेठ गायकवाड इथे उपस्थित आहेत आणि चतुर्वेदी सर सुद्धा इथे उपस्थित आहेत. ॲडव्होकेट राखी बरोट यांचे वडील, या सर्व मान्यवरांच्या हस्ते एका महिलेनं लिहिलेलं, एका ॲडव्होकेट महिलेनं लिहिलेलं हे पुस्तक जे आहे हे आपण इथे अनावरण करतोय, अभिनंदन करूया. आणि ह्या पुस्तकाचं इथे अनावरण होत आहे.
आयोजकांना विनंती आहे, कुस्ती लाईव्ह करा आणि या कुस्ती आहे.
अटल रचना आहे, अ सोर्स ऑफ एक ध्येय परम वैभवावरती घेऊन जाण्याचं आणि हे परम वैभवावरती नेऊन जाण्याचं हे ध्येय आता आपल्याला त्याचे चिन्ह दिसू लागलेले आहेत. भारत हाच विश्वगुरु आणि या विश्वगुरूचं हे अतिशय सुंदर असं नेतृत्व जे अटलजींच्या माध्यमातून आपल्याला मिळालं आणि प्रत्येक आदर्श पुरुष आपल्या देशासाठी, आपल्या समस्त माणूस जातीसाठी. आणि याच रामराज्याची ही सुरुवात आदरणीय मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाने सुरू झाली आणि Maharashtra त याची ही पेरणी आदरणीय रवींद्रजी आपल्या Maharashtra त त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात, त्यांच्या त्यांच्या विधानसभा क्षेत्रात हे सदैव करत आहेत आणि त्याचंच हे चिन्ह आपण ही बघतोय, ही भव्य दिव्य अशी स्पर्धा. यानंतर संपूर्ण स्पर्धेला मी विनंती
सरपंच सामनाधिकारी क्रीडा क्रमांक 2 आणि 1 सामना काही वेळ थांबवायचा आहे आपण.
सर्वांनी दोन्ही हात. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. नमो कल्याण पूर्वमधील हे सामने भरवत असतात आणि या सामन्यांना या सर्व भागातील विविध क्षेत्रांमधील खेळाडू, मग ते कबड्डी असेल, कुस्ती असतील, ते मोठ्या उत्साहाने भाग घेत असतात.
आदरणीय Maharashtra राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, क्रीडा मंडळ तसेच कुस्तीगीर परिषद पूर्वक स्वागत करतोय. आणि याचं अतिशय महत्वपूर्ण कारण ते म्हणजेच नमो चषक आपल्या कल्याण, ठाणे, डोंबिवली या विभागातील तळागाळातील अशी ही
महिला गट ज्ञानशक्ती युवा संस्था, महिला गट ज्ञानशक्ती युवा संस्था आपल्या विरुद्ध खेळणारा संघ उपस्थित झालेला आहे. त्वरा करा आपण.
सहकार्य करा.
देशाचा ही सेवा सतत ही आम्ही आपल्याला भेट म्हणून देतोय. अगदी एक वचनी आणि एक उभं राहिलं असं हे रामराज्य आपल्या इथे उभं राहत आहे आणि या रामराज्याचे आपण सुद्धा एक कारसेवक म्हणून आहात आणि नक्की यांच्या समवेत आपलंही हे काम असंच पुढे होत या देशात आपल्या इथे सर्व खेळाडूंचा परिचय आणि शुभेच्छा देण्यासाठी बरेचसे राष्ट्रीय खेळाडूंचा भरणा असलेला शिवतेज क्रीडा मंडळ. 3 वरती खेळाडू साळुंके सर, क्रीडांगण क्रमांक 3 वरती आपण पोहोचायचे. खेळाडूंचा परिचय सामनाधिकारी इथे निभावलेल्या ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या सर्व सामनाधिकाऱ्यांचा सुद्धा तेवढाच महत्वपूर्ण आभार संपूर्ण ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या कमिटीचं. आणि यानंतर उपांत्य फेरीचा हा दुसरा संघ, या सर्व संघातले खेळाडू नक्कीच विविध क्षेत्राच्या माध्यमातून कबड्डीच्या माध्यमातून गणपत शेठ गायकवाड यांनी संकल्पित केलेल्या या महोत्सवाचं हे प्रत्यक्ष रूप ज्यांनी नेतृत्व केलं असे नव्या पर्वाचा युवा शिलेदार आदरणीय वैभव शेठ गायकवाड अतिशय या सर्वांच्या हाताशी धरून अतिशय नियोजनबद्ध पद्धतीनं.
प्रज्योत भंडारी रेड कास्टूम 60 किलो वजनदार आणि भोलानाथ.
खरं तर देशामध्ये मोदी साहेबांची सत्ता आल्याच्यानंतर मोदी साहेबांनी देशातल्या युवकांना पुढे जाण्यासाठी नमो चषकचं आखणी केली. खेळाडू पुढे गेले पाहिजेत यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक आमदाराला, तिथल्या लोकप्रतिनिधींना सर्वांना सांगितलं की आपण खेळाचे सामने मोठमोठे घ्या आणि त्या माध्यमातून युवक चांगल्या पद्धतीने पुढे गेले पाहिजेत, नशामुक्त झाले पाहिजेत. कारण कुठलाही चांगला एखादा कलागुणांमध्ये युवक गेला तर तो नशेच्या आहारी जात नाही आणि म्हणून मोदी साहेबांनी हे सुरू केलेलं नमो चषक आम्ही पुढे नेत आहे. मागील काही वेळेस मी देवेंद्रजींच्या नावाने देवेंद्र चषक ठेवला होता, CM चषक ठेवला होता. आता नमो चषकच्या माध्यमातून आम्ही देशभरामध्ये या सर्व सामने होत आहेत आणि त्याच्यातून युवक पुढे जाते. राहिलं कल्याणपूर्वामध्ये जो Sports क्लबचं आरक्षण होतं, खरं तर गेल्या अनेक वर्षापासून त्या Sports क्लबसाठी मी पाठपुरावा करत आहे, पण महानगरपालिकेमध्ये ज्यांची सत्ता आहे त्यांनी कधी त्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही आणि त्याच्यामुळे ज्या आरक्षणाच्या जागा होत्या त्या महानगरपालिकेच्या ताब्यात नाही आल्या.
प्रवेशद्वाराच्या इथे आपण उभं राहायचं नाही, लवकर स्टेडियम आपल्यासाठी मोकळं झालेलं आहे, त्यामुळे आपण सगळ्यांना विनंती सगळ्यांनी स्टेडियममध्ये जाऊन बसायचं. अन्यथा युट्यूबवरती आपल्याला थेट प्रक्षेपणाचा आपल्याला बघायचं फक्त मंडळाचे कार्यकर्ते आतमध्ये राहतील. जोपर्यंत सूचना येत नाही तोपर्यंत कुस्तीचा सामना इथे सुरू करायचा नाही.
बऱ्याचशा ठिकाणी ज्या जागा होत्या तिथं अनधिकृत बांधकाम झालं, पण 2009ला मी आमदार झाल्याच्या नंतर ज्या ज्या ठिकाणी रिझर्वेशनच्या जागा होत्या त्या त्या ठिकाणी अनधिकृत बांधकामं होऊन दिली नाही.
बाहेर जर असेल प्रवेशद्वार उघडलं, खेळाडूंना येण्या-जाण्याची जागा आहे.
पण ती अनधिकृत बांधकामं होऊन जरी दिली नसली तरी ती जागा ताब्यात येणं खूप महत्त्वाचं आहे आणि ती जागा ताब्यात आल्या नाही म्हणून ह्या इथे मोठं Sports क्लब वगैरे उभं करता आलं नाही.
आणि स्टेजच्या समोर आपण वळून अधिकारी वर्गाला आपल्याला सामना दिसत नाही, निश्चितच आपण लवकर घ्यायची.
कारण की मागच्या टायमालासुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की तिथे लागणारा जेवढा पण निधी आहे तो आपण Sports क्लबसाठी देऊ. सेकंड दुसरं हॉस्पिटलचं रिझर्वेशन आहे, हॉस्पिटलसाठी सुद्धा निधी देण्याचं मान्य केलं होतं आणि या सर्व गोष्टींचा पाठपुरावा मी वारंवार करत आहे. पण येणाऱ्या काळामध्ये ह्या सर्व गोष्टीची पूर्तता होईल. मराठा Sports क्लबचे आता 5-6 भूखंड बाकी राहिलेले आहेत, हॉस्पिटलचे सुद्धा 5-6 भूखंड ताब्यात यायचे बाकी आहेत, ते ताब्यात आल्याच्या नंतर लवकरात लवकर ह्या कामाला सुरुवात होईल.